एका महत्त्वाच्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक महिला निरीक्षक तिच्या हवालदार ड्रायव्हरसोबत कारमधून जात होती. दुपारची वेळ होती आणि महिला निरीक्षक यांना खूप भूकही लागली होती. त्यामुळे त्या रस्त्यामध्येच गाडी थांबवून त्यांच्या ड्रायव्हर हवालदारांना सांगतात की इथे जवळच्या हॉटेलमध्ये जाऊन आधी आपण जेवण करूया, कारण खूप महत्त्वाची केस आहे आणि केसचा तपास करण्यात किती वेळ लागेल सांगता येत नाही, संध्याकाळही होऊ शकते आणि मला खूप भूक लागली आहे, आज इथेच हॉटेलमध्ये बसून जेवण करूया. पण जेव्हा त्यांना महिल महिला निरीक्षक हॉटेलच्या आत पोचतात तेव्हा त्यांना तिथे एक व्यक्ती जेवणाची खरकटी भांडी साफ करताना दिसतो. पण जेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्यांची नजर पडते तेव्हा त्याला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यांचे डोळे भरून येतात आणि त्या जोरजोरात तिथेच सगळ्यांसमोर रडू लागतात. मित्रांनो, ही एक सत्य घटनेवर आधारित कथा आहे. ही कथा एका साधारण जीवन जगत असलेल्या कुटुंबाची आहे. संदीप त्याच्या बायकोसोबत म्हणजेच निशासोबत शहरात राहत होता. दोघांचे नुकतेच लग्न झाले होते आणि त्यांचा सुखी संसार होता. परंतु निशाचे एक स्वप्न होते, ते म्हणजे तिला शिक्षण घेऊन सरकारी अधिकारी व्हायचे होते. मग ती कोणत्याही सरकारी पोस्टवर असली तरी चालेल किंवा कोणती चांगली सरकारी नोकरी मिळाली तरी चालेल, ज्यामुळे आमची घरची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. निशाच्या मनात सतत हाच विचार चालू असायचा. पण संदीप एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होता आणि त्याला तिथे पंधरा हजार रुपये इतका पगार मिळत होता. एवढ्याशा पगारामध्ये घर चालवणे खूप अवघड झाले होते. एके दिवशी निशा संदीपला सांगते की हे बघा, माझे स्वप्न आहे की मी माझा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास पुढे चालू ठेवावा, ज्यामुळे चांगले शिक्षण घेतल्यानंतर मला नक्कीच एखादी सरकारी नोकरी किंवा एखादे कोणतेही सरकारी पद नक्की मिळेल. संदीपची पत्नी निशाचे त्याच्यावर खूप प्रेम होते. संदीप देखील तिच्या कोणत्याही गोष्टी टाळत नव्हता. संदीप तिला म्हणतो की ठीक आहे, ही चांगली गोष्ट आहे. जर तुला अभ्यास करायचा असेल तर तुझा अभ्यास पूर्ण करू शकतेस. मला पंधरा हजार रुपये इतका पगार मिळतो. आपले सर्व खर्च भागून महिन्याला शेवटी जी काही शिल्लक राहील त्यातून तुझ्या शिक्षणाचा खर्च करता येईल. तू तुझा अभ्यास सुरू ठेव. संदीपने आपल्या पत्नीला पुढे शिकवले आणि काही काळानंतर पोलीस विभागातील भरतीच्या जागा निघाल्या. तेव्हा निशाने ही बरीच तयारी केली होती. त्यामुळे ती देखील पोलीस भरतीचा फॉर्म भरते आणि मग पेपर दिल्यानंतर देवाच्या कृपेने तिची निवडही होते. तिची मेहनत आणि तिची जिद्द यामुळे तिला अखेर त्याचे फळ मिळते. तिला सब इन्स्पेक्टर म्हणजेच पोलीस निरीक्षक या पदावर नियुक्त केले जाते. आता संदीप आणि निशा दोघेही खूप खुश होते. निशा महिला इन्स्पेक्टर झाली होती, त्यामुळे तिच्या आनंदाला सीमाच नव्हती. संदीप आणि निशा दोघेही त्यांच्या मित्रांना आणि नातेवाईकांना ही आनंदाची बातमी देतात. आता जेव्हाही त्यांचा कोणी नातेवाईक त्यांच्या घरी यायचा तेव्हा तो निशाचे खूप अभिनंदन करायचा. अभिनंदन, तुम्ही इन्स्पेक्टर झाला आहात. सर्व स्नेही लोक आल्यावर निशाचे अभिनंदन करतात आणि म्हणतात, अभिनंदन, तुला सरकारी नोकरी मिळाली आहे. जेव्हा संदीपचे मित्र, नातेवाईक आणि अगदी पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारीही निशाला त्यांच्या घरी अभिनंदन करण्यासाठी येतात तेव्हा ते संदीपलाच विचारतात की मॅडम कुठे आहेत? आणि संदीप त्यांना सांगतो की मॅडम त्यांच्या खोलीत आहेत. तेव्हा ती बाहेर गॅलरीत बसली होती. तेव्हा सगळेच लोक थेट निशाकडे जायचे आणि तिला अभिवादन करायचे. पण संदीप या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी नाराज होता. तो विचार करायचा की जो ही व्यक्ती त्यांच्या घरी येतो थेट माझ्या पत्नीकडे जातो आणि तिलाच भेटतो, तिचेच अभिनंदन करतो, तिचेच कौतुक करतात, गुणगान गातात. माझ्याबद्दल तर कोणीही काही बोलत नाही, मला कोणी मानही देत नाही, मला या घरात थोडाही आदर किंवा व्हॅल्यू राहिलेली नाही. याचा अर्थ माझ्या पत्नीसमोर माझे अस्तित्व काहीही नाही. मी दिवसरात्र मेहनत केली, एक एक पैसा वाचून सगळा पैसा खर्च केला. मी तिला शिक्षण दिले तेव्हा जाऊन कुठे तिने हे पद मिळवले. पण माझ्याबद्दल बोलायला कोणीही तयार नाही, कोणालाच व्हॅल्यू समजत नाही. अशा गोष्टी संदीप संदीपच्या डोक्यात आणि मनात चालू होत्या. शेवटी त्याने ठरवले की त्याला अशा बायकोसोबत राहायला आवडणार नाही जिच्यासमोर त्याला आदर किंवा दर्जा दिला जात नाही. संदीपने आपला ठाम निर्णय घेतला की आपल्याला आपल्या पत्नीपासून घटस्फोट हवा आहे आणि तो आपल्या पत्नीवर अनेक खरे खोटे आरोप करून घटस्फोट घेण्याचा आग्रह धरतो. पण निशाला त्याची अशी विचित्र वागणूक काही समजत नव्हती आणि ती संदीपला म्हणाली की अहो, तुम्ही काय बोलत आहात? अहो, आपण दोघे किती प्रेमाने राहत होतो आणि आज हे यशही फक्त तुमच्यामुळेच मिळाले आहे. तुमच्यामुळेच मी आज सब इन्स्पेक्टर झाले आहे. तुम्हीच रात्रंदिवस मेहनत करून मला शिकवले आणि आता मला जेव्हा यश मिळाले आहे तर तुम्ही मला सोडून जाण्याच्या गोष्टी करत आहात, मला घटस्फोट देण्याच्या गोष्टी करत आहात. संदीप, मी तुमच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. तुम्ही माझ्याशिवाय राहू शकता का? निशा तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून विनवणी करत होती की तुम्ही मला घटस्फोट देऊ नका. मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळेच आहे.
मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर अशा अनेक घटना पाहिल्या असतील, असे व्हिडिओ पाहिले असतील की पत्नीला जेव्हा तिचा नवरा शिकवतो, तिला मोठं करतो आणि जेव्हा पत्नी एखादी सरकारी पदावर नियुक्त होते किंवा एखादी शिक्षिका किंवा I P S officer होते तेव्हा ती आपल्या पतीला सोडण्याचा निर्णय घेते किंवा त्याच्याकडून घसट घटस्फोट घेण्याचा विचार तिच्या मनात येतो. कारण तिला वाटते की मी एक सरकारी अधिकारी आहे आणि माझा नवरा एक छोटासा मजूर आहे, पोट भरण्यासाठी छोटी मोठी नोकरी करतो, याच्यासोबत राहिल्याने तर माझी इज्जत कमी होईल. पण निशाच्या मनात असा कोणताही विचार येत नाही. ती सरकारी अधिकारी झाल्यानंतरही ती तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून प्रार्थना करते की मला सोडू नका, मला तुमच्या आयुष्यातून काढू नका, कारण तुमच्याशिवाय माझे जग अपूर्ण आहे. पण संदीपच्या डोक्यात फक्त तेच विचार सुरू असतात, म्हणून तो निशाची कोणतीही गोष्ट ऐकत नाही आणि तो तिला सोडून निघून जातो. आता निशाला तिचा नवरा सोडून गेल्याने खूप मोठा धक्का बसतो आणि संदीप हे शहर सोडून दुसऱ्या शहरात एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करू लागतो. आता निशा स्वतःला या धक्क्यातून कशीबशी सावरते आणि निशा खूप धाडसी विचार करते की काही हरकत नाही, माझे पती माझ्यासोबत नसतील तर काय झाले, ही नोकरी तर माझ्याजवळ आहे जी मला माझ्या पतीमुळेच मिळाली आहे आणि मी सदैव या नोकरीला खूप प्रामाणिकपणे करेल, मी सदैव माझे कर्तव्य पार पाडेल आणि माझ्या कामात कधी काही अडचण येऊ देणार नाही. आणि मग निशा प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करू लागते. दोन वर्षानंतर निशाची बदली होते आणि योगायोगाने तिची त्या शहरात बदली होते ज्या शहरात संदीप नोकरीला नोकरीसाठी आला होता. तर मित्रांनो, कथा अशी आहे की एके दिवशी निशा एका केसच्या संदर्भात तिच्या हवालदार ड्रायव्हरसोबत गाडीमध्ये बसून केसची पडताळणी करण्यासाठी जात होती. दुपारची वेळ होती, त्यामुळे तिला खूप भूकही लागली होती. त्यामुळे ती तिच्या कॉन्स्टेबल ड्रायव्हरला सांगते की इकडे तिकडे जेवण्यासाठी हॉटेल असेल तर गाडी थांबवा, मला खूप भूक लागली आहे, आधी जेवून घेऊ आणि मग केसच्या संदर्भात तपास करण्यासाठी पुढे जाऊ, कारण तपास करण्यात किती वेळ जाईल सांगता येत नाही. मग ड्रायव्हरने थोडे पुढे जाऊन एका हॉटेलसमोर गाडी थांबवतो. निशा हॉटेलच्या आतमध्ये जाते. तिथे ती एका व्यक्तीला पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तिचा नवरा संदीपच असतो, ज्याच्यासोबत तिचा दोन वर्षापूर्वीच घटस्फोट झालेला होता.
तिचा नवरा संदीप त्याच हॉटेलमध्ये खरकटी भांडी साफ करत होता आणि भांडी धुवतही होता. आपल्या पतीला अशा स्थितीत पाहून निशाला खूप मोठा धक्का बसतो. तिचे पूर्ण अंग थरथर कापायला लागते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आता जेव्हा संदीपने आपल्या बायकोला समोर उभी असलेले पाहिले तेव्हा तो शर्मेने आपली मान खाली घालून तिथेच बाजूला एका कोपऱ्यात बसून राहतो. पण त्याची तिच्यासमोर जाऊन उभे राहण्याची हिंमत होत नाही. तेव्हा निशा स्वतःच त्याच्याजवळ येऊन बसते आणि त्याच्याजवळ बसून रडत संदीपला विचारते की जेव्हा तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेतला होता तेव्हा तुम्ही एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी करत होतात आणि महिन्याला पंधरा हजार रुपयेही कमवत होतात आणि आता तुम्ही एकटेच आहात की दुसऱ्या मुलीसोबत लग्न केले आहे? त्यावर संदीप म्हणतो की मी दुसरे लग्न केले नाही. निशाने विचारले की मग तुमच्यापुढे अशी कोणती मजबुरी आली होती, अशी कोणती समस्या निर्माण झाली होती की या हॉटेलमध्ये भांडी साफ करण्याचे काम तुम्हाला करावे लागत आहे? मला सांगा नक्की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे तुम्हाला? पत्नीचे बोलणे ऐकून संदीपचे डोळे भरून आले आणि तोही रडायला लागला आणि सांगू लागला की मी ज्या कंपनीमध्ये आधी जॉब करत होतो ते शहरच मी सोडले होते, कारण त्या शहरात मला तुझी सतत आठवण येत होती. तुझ्यासोबत त्या शहरात मी खूप चांगले क्षण घालवले होते, ते मला सतत आठवत होते, त्यामुळे मला तिथे राहता आले नाही, म्हणून मी शहर बदलण्याचा निर्णय घेतला आणि इथे राहायला आलो. इथेही एका कंपनीत मला नोकरी मिळाली होती, परंतु एक दिवस अचानक माझा ॲक्सिडेंट झाला आणि मला डोक्याला खूप जोरदार मार लागला होता. त्यामुळे मी कंपनीत काही दिवसांसाठी रजा घेतली होती आणि मी पुन्हा काही दिवसांनी कंपनीत नोकरीसाठी गेलो तेव्हा त्या मालकाने मला कामावर ठेवले नाही. त्यामुळे मी खूप अस्वस्थ झालो आणि माझ्या रूमवर परत आलो. मी काही दिवस रूमवर रिकामाच बसून होतो. त्यामुळे माझ्याकडे जे काही पैसे कमावले होते ते सर्व पैसे माझ्या औषधांवर खर्च झाले होते. त्यानंतर मी नोकरीसाठी सर्वत्र वनवन भटकू लागलो, परंतु कुठेही नोकरी मिळाली नाही. एक एक पैशासाठी मी तळमळत होतो. पोटभर जेवणासाठी जवळ पैसे नव्हते, परंतु जिवंत राहण्यासाठी आणि पोटभर जेवण मिळवण्यासाठी मी मिळेल ते काम करण्याचे ठरवले आणि हाच विचार करत मला एका हॉटेलचा पत्ता मिळाला आणि मग मी हॉ मी या हॉटेलमध्ये आलो. इथे आल्यावर मी मॅनेजरशी बोललो तर त्यांनी मला सांगितले की इथे तर सर्व कामांसाठी मुले आधीच भरलेली आहेत.
आता तरी माझ्याकडे असे कोणतेही काम नाही जे तुम्ही करू शकता. होय, पण एक काम आहे, जर तुम्हाला करायचे असेल तर. बघा, इथे खरकटी भांडी साफ करणारा कोणीही नाही. जर तुम्ही हे काम करू शकत असाल तर मी आता तुम्हाला इथे नोकरी देऊ शकतो. त्यानंतर मी विचार केला की आता काहीच नाही तर भांडी साफ करूया आणि तेव्हापासून मी भांडी साफ करून माझ्या आयुष्यात आयुष्य जगत आहे. आणि हे बोलून तो ढस ढसाढसा रडू लागला. त्यावर निशा त्याला बोलते की मी तुम्हाला किती समजावले होते की तुम्ही मला घटस्फोट देऊ नका, पण तुम्ही माझे ऐकले नाही आणि घटस्फोट द्यायला तयार झालात. पण मी सरकारी अधिकारी होण्याच्या आधी तुमच्यावर तितकेच प्रेम करत होते जितके सरकारी अधिकारी झाल्यानंतरही करत आहे. तुमच्यापासून वेगळे झाल्यानंतर बरेच दिवस मी त्या धक्क्यातून बाहेर आले नाही, पण तुम्ही एकदाही माझ्याकडे फिरकले सुद्धा नाहीत. साधी माझी चौकशीही केली नाही ना माझ्याशी कोणत्याही प्रकारचा संपर्क साधण्याचा प्रयत्न तुम्ही केला नाही. बरं, जे झालं ते झालं. आता या गोष्टी आठवून काही उपयोगही नाही. पण मला आजपर्यंत एक गोष्ट समजली नाही, तुम्ही माझ्याकडून घटस्फोट का घेतला होता? काय चूक होती माझी ज्याची तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा दिली आहे? त्यावर संदीप सांगतो की जेव्हा तू सब इन्स्पेक्टर झालीस तेव्हा जो कोणी तुला घरी भेटायला यायचा, तुझे अभिनंदन करायला यायचा, तेव्हा ती लोकं फक्त तुझेच कौतुक करायचे, फक्त तुलाच मान सन्मान द्यायचे, तुझेच अभिनंदन, तुझेच कौतुक करायचे. मला काहीच कळत नव्हते. हे सर्व पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली. संदीपच्या तोंडून हे सर्व ऐकून निशा म्हणाली की तुम्ही खूप मोठी चूक केलीत. हा तुमचा खूप मोठा गैरसमज होता. जर तुम्हाला वाटत होतं की याने तुमचा आदर कमी होत आहे, जर तुम्ही मला एकदा सांगितले असते तर मी तुमच्यासाठी ही नोकरी सोडली असती, पण मी तुम्हाला माझ्यापासून दूर जाऊ दिले नसते. मी आजही तुमच्यावर तितकेच प्रेम करते जितके मी आधी तुमच्यावर प्रेम करत होते. निशा म्हणाली, संदीप, आधी तुम्ही हे भांडी धुण्याचे काम लगेच बंद करा आणि तुमची परवानगी असेल तर मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत राहू इच्छिते. मला आपलेसे करून घ्या संदीप, मला तुमच्यापासून दूर लोटू नका. असे म्हणत ती त्याला मिठी मारून रडू लागते. मग संदीप त्याच्या बायकोला म्हणतो की आता तू माझ्यासोबत कशी राहू शकते, कारण मी आता तुझ्या लायक राहिलो नाही. त्यावर निशा म्हणते की तुम्ही माझ्या लायक कालही होते आणि आजही आहात. फक्त तुमच्या गैरसमजामुळे आणि चुकीच्या विचारसरणीमुळे आपण वेगळे झाले होतो. असे म्हणतात की क्षुल्लक गैरसमजामुळे कोणत्याही व्यक्तीचा हसता खेळता संसार उद्ध्वस्त होऊ शकतो आणि असेच काहीसे आपल्या दोघांच्या बाबतीत घडले.
तुमच्या मनात जो तुम्ही गैरसमज करून ठेवला होता की तुमचा आदर केला जात नाही, तुमची काहीच इज्जत राहिली नाही, याच कारणामुळे तुम्ही मला घटस्फोट दिला होता. पण असे काहीच नाही. फक्त एवढेच होतं की मी डायरेक्ट सब इन्स्पेक्टर झाल्यामुळे सगळ्यांना माझा खूप अभिमान वाटत होता आणि त्याचमुळे सगळेजण माझे अभिनंदन करण्यासाठी घरी येत होते. अहो, बायको मोठ्या पदावर पोचली तर नवऱ्याला आपोआपच अभिमान वाटायला लागतो की बघा माझी बायको किती मोठ्या पदावर पोचली आहे ते. पण तुमच्यामध्ये एवढा गैरसमज आला कुठून आणि कसा? पण आता जुन्या सगळ्या गोष्टी विसरून मला पुन्हा तुमच्यासोबत राहायचे आहे. आपला सुखी संसार पुन्हा सुरू करायचा आहे. पण संदीपला अजूनही त्याच्या कृत्याची खूप लाज वाटत होती. तरीही निशा त्याच्याशी खूप प्रेमाने वागते आणि त्याला आपल्या गाडीत बसवून तिच्या घरी घेऊन जाते. दोघं पुन्हा लग्न करतात आणि पुन्हा निशा तिच्या नवऱ्यासोबत आनंदाने राहू लागते. दोघेही आता खूप गुण्यागोविंदाने संसार करू लागले. संदीपलाही आता पुन्हा नोकरी करू लागला आणि निशालाही तिच्या सरकारी नोकरीमध्ये अतिशय चांगले मार्गदर्शन करू लागला. तर मित्रांनो, निशाने संदीपसोबत जे केले ते अतिशय योग्य होते. एखाद्या चांगल्या घरातील आणि संस्कारी मुलगीच असे करू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कळवा आणि आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.